काय वाटलं मित्रांनो, Tushar Shinde Vlog बंद झाले, चार दिवस नवीन चॅनल ओपन केला, चार व्हिडिओ टाकले आणि बंद झाले? तर तसं नाही मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, Tushar Shinde Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण नवीनच यूट्यूब चॅनल चालू केला होता Tushar Shinde Vlog. यामध्ये आपल्याला माझ्या जीवनाबद्दल, दैनंदिन जीवनात मी काय करतोय काय नाही, आणि माझ्यापासून तुम्हाला काही हसवण्यासारख्या बी गोष्टी होत्या आणि काही तुम्ही पॉझिटिव्हली घेतलं पाहिजे, काही निगेटिव्हली घेतलं पाहिजे, ह्याही गोष्टी तुम्ही शिकत होता माझ्या व्हिडिओमधून. काही मोटिवेशनली होत्या आणि तुम्हाला शिकण्यासारख्याही काही गोष्टी होत्या. पण मी एक दोन चार दिवस झाला आजारी असल्यामुळे मी माझ्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी टाकू शकलो नाही, कारण व्हिडिओ काढणं, व्हिडिओ शूट करणं, त्या गोष्टी सगळ्या त्या गोष्टी सगळ्या कंबाईन करून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणं हे मला शक्य नव्हतं झालं. कारण मी आजारी असल्यामुळं मला तुम्हाला हे दाखवणं योग्य नाही वाटलं की मी आजारी आहे, मी हॉस्पिटलमध्ये व्हिडिओ काढतोय, हे करतोय, त्यामुळं मी ते व्हिडिओ काढलेले नाही आहेत. तर इथून पुढं आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू आपल्या दैनंदिन जीवनातल्या गोष्टी येतील. काही गोष्टी तुम्हाला शिकण्यासारख्या पण असतील आणि काही गोष्टी तुम्ही विचार करून सॉल्व्ह करण्यासारख्या असतील. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला तुमच्याकडून खूप प्रतिसाद आलेला आहे. तर मित्रांनो, असाच प्रतिसाद आपल्याला देत राहा आणि चॅनल जास्तीत जास्त. तर मित्रांनो, आपल्याला बऱ्याच लोकांच्या कमेंट आलेल्या आहेत की तू काय केलंय आणि काय करतोय. तर मला एवढं सांगायचं आहे की मी स्वतः अनुभवतोय त्या गोष्टी, तुम्हाला सांगतोय की लोकांकडे मी तर काय आता सध्या लक्ष देत नाही, कारण माझा फोकस आहे माझ्या करिअरकडे लक्ष द्यायचा. मला काहीतरी नवीन करायचं आहे, त्यामुळं मी काहीतरी नवीन करतोय. आणि आपण एका खेडेगावातला मुलगा आहे आणि खेडेगावातल्या मुलांना ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळं आज खेडेगावातले लोक महाग आहेत. बऱ्याच लोकांच्या चांगल्या पण आणि वाईट पण कमेंट आलेल्या आहेत. तर मला एवढंच म्हणायचं आहे की आपण एक उदाहरण देतो तुला, तुम्हाला सगळ्यांना एक उदाहरण देतो. आपण समजा बाजारात गेलो, एक किलो वांगे आणले, एक किलो वांगे आणल्यानंतर त्यात दहा वांगे समजा बसले, तर दहाच्या दहा वांगे तुमचे चांगले निघणार नाहीत, कारण एखादे दोन वांगे तुमचे खराब निघतीलच. तशाच प्रकारे आपल्या जीवनातील लोकांचं असतं की दहा मधले चार चांगले बोलतील, पाच चांगले बोलतील, एखादे दोन वाईट बोलतील, महाग टोमणे मारतील. ते असं समजायचं की वांग्यातले किडके वांगेत आणि त्यांचा विचार सोडून द्यायचा. तर चला मित्रांनो, येणाऱ्या व्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.